रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण शिवशाहीर कल्याण महाराज काळे पाटील आपल्यासमोर सादर करत आहे शेतकऱ्यांची व्यथा सांगणारी छान अशी कविता. कारण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं बळीराजाचं झालेलं अतोनात नुकसान आणि त्याचं यामध्ये वाहून गेलेलं सपान कसं असतं, माझे मित्र शाहीर प्राध्यापक भारत गाडेकर सर यांची छान कविता आपल्या बळीराजा करता, आपल्या सर्वांच्या करता. पीक आलं या जोमात, सुखी शेतकरी दादा, बसला गोफन फिरीत, मनी सपान रचित, आता मोडील झोपडी, तिथ बांधील मी माडी, कारभारणीला साज, मढील सोन्यान मी सारी. शेतकऱ्याचं स्वप्न पुढे काय झालं? दारी बैलाची र जोड, धावल साऱ्या गावा पुढ, माझ दोनच बछड, करील डॉक्टर वकील. माझ्या मुलीचं लग्न, पीक आलंय, मी कसं करील? काय म्हणतो माझा बळीराजा? माझ्या मथूच लगीन अस थाटात करीना, पाहिलं मी जावई असा, मथू गाडीत जाईना, मथू गाडीत जाईना. पण त्याचं स्वप्न पूर्णपणे वाहून गेलं आणि काय झालं? एकाएकी काय झालं? आभाळात ढग आलं, पडला जोरांचा पाऊस, गेलं सपान वाहून, गेलं सपान वाहून.